दरवर्षी दोनशे कोटी टन धुळीमुळे तेहतीस कोटी लोक प्रभावित होत आहेत. धुळीने भरलेले आकाश, गुदमरणारी हवा आणि अब्जावधी डॉलर्सचे नुकसान हे कोणत्याही चित्रपटाची पटकथा नाही, तर जागतिक हवामान संघटनेच्या ताज्या अहवालात उघड झालेले सत्य आहे. अहवालानुसार दीडशे देशांमध्ये सुमारे तेहतीस कोटी लोक या धुळीच्या वाळूच्या वादळांमुळे प्रभावित झाले आहेत, ज्याचा त्यांच्या आरोग्यावर खोलवर परिणाम होत आहे. इतकेच नाही, तर या धुळीच्या वादळांमुळे जागतिक अर्थव्यवस्थेचे अब्जावधी डॉलर्सचे नुकसान होत आहे. हा अहवाल बारा जुलै रोजी वाळू आणि धूळ वादळांशी लढण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिनानिमित्त प्रसिद्ध करण्यात आला. या वादळांचा धोकादायक परिणाम कमी करण्यासाठी आणि जागतिक सहकार्याला चालना देण्यासाठी प्रयत्नांना बळकटी देण्यासाठी दोन हजार तेवीसमध्ये संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने हा दिवस घोषित केला. दरवर्षी दोनशे कोटी टन धूळ आणि वाळू आपल्या वातावरणात प्रवेश करत आहे, यावरून या समस्येचे गांभीर्य किती आहे याचा अंदाज येतो. आकडेवारीनुसार वातावरणात पोचणारी ऐंशी टक्क्याहून अधिक धूळ उत्तर आफ्रिका आणि मध्य पूर्वेच्या वाळवंटातून येते आणि हजारो किलोमीटर्सपर्यंत खंड आणि महासागरांमध्ये पसरते. जागतिक हवामान संघटना आणि जागतिक आरोग्य संघटनेने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस दरम्यान सुमारे तीनशे ऐंशी कोटी लोक, म्हणजे जगातील सुमारे अर्धे लोक धोकादायक पातळीच्या धुळीच्या संपर्कात आले होते. हवेतील धूळ आणि वाळू, ज्याकडे आपण अनेकदा दुर्लक्ष करतो, ती स्वतःच एक मोठी समस्या बनली आहे. U N C C डीने असाही इशारा देखील केला आहे की ही धूळ आणि वाळूची वादळे जगाच्या अनेक भागांमध्ये पूर्वीपेक्षा जास्त प्रमाणात पसरली आहेत, ज्यामुळे उत्तर आणि मध्य आशियापासून उपसहारा आफ्रिकेपर्यंत प्रचंड विनाश झाला आहे. यामुळे केवळ जमिनीच्या उत्पादकतेवर परिणाम होत नाही, तर जगाला आरोग्य, शेती आणि अर्थव्यवस्थेचे मोठे नुकसान सहन करावे लागत आहे. अलीकडील आकडेवारीवरून असेही दिसून येतंय की वाढते वाळवंटीकरण, वाळू आणि धूळ वादळांमुळे जग दरवर्षी सुमारे एक लाख चौरस किलोमीटर निरोगी आणि सुपीक जमीन गमावत आहे. याचा थेट परिणाम अन्नसुरक्षेवर आणि पोषणावर होत आहे.